नमस्ते, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्युब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की मला युट्यूबचा पेमेंट जमा झालेला आहे माझ्या बँक अकाउंटमध्ये आणि म्हणलं चला हा आनंद तुमच्याशी शेअर करावा, कारण या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मोठं योगदान आहे आणि हे सगळं तुमच्यामुळेच शक्य झालेलं आहे. आणि मी मध्येच व्हिडिओ बंद केल्यामुळं थोडंफार माझं चॅनल म्हणजे स्लो झालेलं आहे, पण पेमेंट फायनली माझा जेवढा झालेला होता तेवढा तो माझ्या अकाउंटला आत्ता जमा झाला, म्हणजे थोडक्यात मला माझ्या हातात मिळालेला आहे. त्यामुळं म्हटलं की ही आनंदाची बातमी तुमच्याशी शेअर करावं आणि म्हणूनच हा आजचा व्हिडिओ आहे. आणि थोडंफार मी यूट्यूबबद्दल पण माहिती सांगणार आहे, काय काय ॲक्च्युली घडतं याच्यामध्ये, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा प्रयत्न करा. आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि कसं होतं, यूट्यूबचा जो पेमेंट असतो, आपण बरंच उत्सुकता लागलेली असते आपल्याला की किती मिळणार आणि कधी मिळणार, कसा मिळतो, हे सगळं आपल्या मनात फिरत असतं की नेमकं आपल्याला प्रॉपर माहिती कोणीच देत नाही की कसा पेमेंट मिळतो, किती मिळतो. आणि या संदर्भात आपण बरेच व्हिडिओ सर्च करत राहतो. फायनली जेव्हा स्वतःला या सर्व गोष्टी अनुभवायला मिळतात तेव्हाच आपल्याला ॲक्च्युली यूट्यूबचं जे खरं रूप आहे ते कळतं आपल्याला. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की माझे आत्तापर्यंतचे जेवढे व्ह्यूज आहेत त्याच्यावरती तुम्हाला ऑन अँड ॲव्हरेज जर सांगायचं झालं तर मला किती पेमेंट मिळालेला आहे, तर बघा 1000 व्ह्यूला मला, मी आता करून बघितलं कॅल्क्युलेशन, तर मला 1000 व्ह्यूसाठी 15 रुपये असं कॅल्क्युलेशन आहे त्यांचं, थोडक्यात हे लक्षात आलं माझ्या. आणि माझा एकच व्हिडिओ 5 लाखाच्या पुढे गेलेला आहे, त्यालाच थोडक्यात त्यालाच $93 जमा झालेले आहेत माझे. आपला पेमेंट कसं असतं, जेव्हा आपले $100 जमा होतात त्यावेळेस आपण तो विड्रॉ करू शकतो. आणि माझे आता $100 झाल्यानंतर मी तो म्हणजे माझे प्रत्येक महिन्याच्या 7 ते 12 तारखेपर्यंत आपला पेमेंट युट्यूब तर्फे सेंड केला जातो आणि तो त्या महिन्याच्या 22 ते 25 26 तारखेपर्यंत जमा होतो तो आपल्या अकाउंटमध्ये. थोडक्यात माझं 7 तारखेपर्यंत जेवढे डॉलर 100च्या वर जेवढे काही डॉलर बनतात ते एकत्र करून ते सेंड करतात पेमेंट. तर माझं थोडक्यात $100च्या आसपासच झालेला होता, $100च्या थोडंसं वरती झालेला होता. आणि ते तुम्ही कॅल्क्युलेशन करून सुद्धा बघू शकता. एक्झॅक्ट अमाऊंट सांगायला यूट्यूबतर्फे जरी बंदी असली, म्हणजे सांगू शकत नाही आपण क्लिअरली तुमच्यासमोर की एक्झॅक्ट किती अमाऊंट आली, पण तुम्ही स्वतः करून बघू शकता ती अमाऊंट. 83 गुणिले 100 केलं तर तुम्हाला ती अमाऊंटसुद्धा कळेलच की मला किती पेमेंट मिळालेलं आहे. आणि असंच तो कॅल्क्युलेशन जर करायला गेलं तर तसं बघायला गेलं तर खूप कमी पेमेंट आहे, पण काही हरकत नाही, घरी बसल्या बसल्या आपलं घर सांभाळून आणि मुलांना सगळं सांभाळून हे केलेलं आहे. आणि त्यामुळे मध्ये बऱ्याच गॅप घेतला मी, 5-6 महिन्याचा थोडक्यात गॅप झालेला आहे माझा. तरीसुद्धा कसं का होईना का पण व्हिडिओ चालू होते माझे आणि एक घराचा जो व्हिडिओ आहे तो प्ले चालत असल्यामुळेच मला पेमेंट आलेला आहे यूट्यूबचा. आणि जर का कोणी युट्यूब संदर्भात यूट्यूबचं चॅनल आहे जर का कोणाचं आणि त्यांना अशाच बऱ्याच शंका आहेत की युट्यूब संदर्भात की पेमेंट किती मिळतो, कसं मिळतो, तर त्यांचंसुद्धा मी याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे की 1000 व्ह्यूजसाठी किती पेमेंट मिळतो. प्रत्येकाचं वेगळं असू शकतं बघा, प्रत्येकांना आहे ना RPM rate जसा असेल व्ह्यूजचा तसं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. माझ्या बाबतीत तर मी तुम्हाला क्लिअरली सांगितलेलं आहे की मला 1000 व्ह्यूजसाठी किती मिळालेलं आहे, थोडक्यात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसं बघायला गेलं तर खूप कमी आहे पण आहे. आता हे प्रत्येकाच्या बाबतीत वेगळं असू शकतं, पण हे सगळं गणित जे आहे ते व्ह्यूजवरती अवलंबून आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर हे सगळं गणित जे आहे ते व्ह्यूजवरती अवलंबून आहे. आणि आपण सुरुवातीला बघा आपल्याला एक जेव्हा चॅनल चालू करतो आपण, जेव्हा 1000 आपले सबस्क्रायबर्स होतात तेव्हा आपल्याला एक उत्सुकता लागलेली असते की आता पेमेंट कधी मिळणार, आपल्याला पेमेंट कधी मिळणार. त्यावेळेस असं होतं की एक जरी सबस्क्रायबर वाढला आपला की आपल्याला खूप आनंद होतो. आणि या ठिकाणी पुढचा व्हिडिओ मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे, कारण आमचा बल्ला तुम्हाला दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, तो खूप मस्ती करत होता, त्यामुळे त्याचा आवाज येत होता, व्हिडिओमध्ये व्यवस्थित ऐकायला येत नव्हता माझा आवाज, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि आपण प्रत्येक वेळेस सबस्क्रायबर किती वाढले हे उत्सुकतेने बघत असतो, पण खरं तर सबस्क्रायबरसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा पेमेंट मिळत नाही, हे थोडक्यात लक्षात घ्या तुम्ही. सबस्क्रायबर कितीही असले तरीसुद्धा आपल्याला सबस्क्रायबरचे काहीही पेमेंट मिळत नाही. आपल्याला पेमेंट मिळतो तो फक्त आणि फक्त व्ह्यूजसाठी मिळत असतो. त्यामुळं डोक्यातनं हे काढून टाका की आपले एवढे सबस्क्रायबर झाले तर आपल्याला एवढा पेमेंट मिळेल. फक्त व्ह्यूजवरती आपल्याला पेमेंट मिळत असतो. आणि अशा प्रकारे शेवटी फायनली पेमेंट आलेलं आहे. आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार पुन्हा एकदा. चला परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.